हॅलो फ्रेंड्स, मग मजेत आहात ना सगळे? रोज रोज त्याच त्याच भाज्या खाऊन तुम्ही पण कंटाळलाय का? मग ही भाजी तुमच्यासाठीच आहे. दुधी भोपळा घेतलेला आहे आपण, साल काढून घेतलेली आहे. आता त्याला खिसणीच्या मोठ्या साईडने खिसून घ्यायचं आहे. अशा प्रकारे सगळं खिसून घेतलेलं आहे. आता त्याचं पाणी काढून घ्यायचं आहे, कारण पाणी सुटतं ना त्याला. मग असं प्रकारे आपण सगळं दाबून पाणी काढून घेतलेलं आहे. आता ते एका बाउलमध्ये घालायचं आहे. पाणी पण टाकून द्यायचं नाही. लसूण, मिरची, अद्रकची पेस्ट घालायची आहे. ओवा घालायचा आहे 1 चमचा, हळद घालायची आहे पाव चमचा, 1 चमचा धन्याचा कूट घालायचा आहे, 3 चमचे तिखट घालायचं आहे, 2 चमचे बेसन पीठ घालायचं आहे. बेसन पीठ जास्त घालायची गरज नाही आहे. जर तुमचं पातळ झालं असेल मिश्रण तर तुम्ही अजून बघून घालू शकता बेसन पीठ. मीठ बघितलं ना आपण लास्टला घातलं आहे, त्यामुळं पाणी सुटतं आणि चांगलं मिक्स करून घेतलं आहे. याचे आता गोळे करून असे कोफ्ते सगळे तेलामध्ये तळून घ्यायचे आहेत. मीडियम फ्लेमवरच तळायचे, म्हणजे आतनं पण चांगले तळले जातात. आता फोकच्या साहाय्याने असे सगळ्या साईडने असे चांगले लालसर तळून घ्यायचे आहेत. लालसर असे सगळे कोफ्ते आपण तळून घेतलेले आहेत, बघू शकता तुम्ही. आता आपण त्याची ग्रेव्ही करण्यासाठी कांदा, टमाटे, लसूण, मिरची, कोथिंबीर घेतले. पहिला फक्त कांद्याची पेस्ट करून घ्यायची आहे. आता कढईमध्ये 3 चमचे तेल घातलं आहे आणि कांद्याची आपण जी बारीक मोठी मोठी जास्त बारीक पेस्ट करायची नाही आहे, त्यामध्ये कांदा सोनेरी रंगावर भाजल्यावर हळद, 2 चमचे तिखट, 2 चमचे कांदा लसूण मसाला घालून चांगलं भाजून घेतले. त्यावर थोडं पाणी घातलं आहे आणि परत भाजून घेतलेलं आहे सगळं. आता आपण भोपळ्याचं पिळून जे पाणी काढलेलं ना ते पण घालून घ्यायचं. यात खूप सत्व असतं, टाकून द्यायचं नाही. आता आपण टमाटे, कोथिंबीर आणि लसूण कोथिंबीरची पेस्ट केलेली ना ती सगळी घालून घ्यायची आणि ती पण चांगली मिक्स करून घ्यायची आहे. आता मीठ घालायचं आहे, 1 चमचा बेसन पीठ घालायचं आहे, यामुळे ग्रेव्ही एकजीव होते. आता सगळं चांगलं भाजून घ्यायचं आहे तेल सुटेपर्यंत. सगळं इथं आपण अशा प्रकारे भाजून घेतलेलं आहे. आता यात गरम पाणी घालायचं आहे आपल्याला, त्यामुळे खूपच कलर पण छान येतो आणि ग्रेव्हीला टेस्ट पण छान येते. आता 1 चमचा कसुरी मेथी घालायची आहे, 1 चमचा गरम मसाला घालायचा आहे आणि सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचे आहे. मस्त दिसत आहे ना ग्रेव्ही, एकदम रेस्टॉरंटसारखी होणार भाजी. टिफिनला पण आपण ही भाजी देऊ शकतो. सगळं उकळलेलं आहे ग्रेव्ही. आता यामध्ये आपण कोफ्ते घालून घेणार नाही आहे, कोफ्त्यावर ग्रेव्ही घालायची आहे. बघू शकता तुम्ही असे कोफ्ते ठेवून घेतलेले आहेत, त्यावर ग्रेव्ही गरम गरम घालून घ्यायची आहे आणि चीज किसून घेतलं आहे मी इथं. माझी केलेली मेहनत आणि रेसिपी तुम्हाला आवडत असतील तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसह. तोपर्यंत खुश राहा, मस्त राहा, खात राहा.